व्यवहार झाल्याचं कागदपत्रांद्वारे स्पष्ट झालं होतं.
जी विशाल, या सगळ्या परिस्थितीबद्दल तुमच्याकडनं जाणून घेऊच, तुम्ही फोन लाईनवरती असेच राहा. त्यापूर्वी आपण या प्रकरणावर खासदार सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली ती आधी ऐकूयात.
पारदर्शकपणे ही नवाबभाईंनी तयारी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे मला काही त्याच्यात काही चिंता वाटत नाही आणि मला काही आश्चर्यही वाटत नाही की नवाबभाईंकडे ईडीची नोटीस आली आहे. कारण ट्विटरच्या मागे लपून अनेक लोक काही ट्विट्स करत असतात सातत्याने की आता ह्याला अटक होणार आहे, म्हणजे धमकी थोडक्यात. आणि गेले अनेक दिवस, अनेक महिने महाविकास आघाडीच्या अनेक मंत्र्यांना, आणि फक्त महाविकास आघाडी नाही, देशामध्ये जो जो विरोधक आहे त्याला ईडीची नोटीस असेल, काही इन्क्वायरी असेल, अशा नोटीस सातत्याने, अशा धमक्या अनेक वेळा महिन्यात आलेल्या आहेत. आता ते पूर्ण झालेलं आहे. सातत्याने नवाबभाई जे सत्य आहे हे बोलत आलेले आहेत. त्याच्यामुळे अशीही शक्यता असू शकते की कदाचित त्यांचा आवाज दाबण्यासाठी किंवा ते सातत्याने खरं बोलतात त्याच्यामुळेही कदाचित हे झालेलं असेल. पण हे काही म्हणजे मला विचाराल तर इतके महिने आम्हाला धमकी देत होते, त्याच्यामुळे मला हे आलेलं मला काही फार त्याच्यात आश्चर्य वाटलेलं नाही. आणि माझा विश्वास आहे की नवाबभाई हे ह्या सगळ्यातून जे काही खरं आहे ते पूर्णपणे सांगतील आणि सहकार्य न करण्याचा काही प्रश्नच येत नाही. कदाचित असंही असेल की भाजपच ईडी चालवत असेल किंवा भाजपचेच अध्यक्ष आणि ईडीचे अध्यक्ष हे कॉमन असतील किंवा भाजपने स्वतःचा माणूस ईडी चालवायला ठेवला असेल, असंही असू शकतं. म्हणजे मला याचा फारसा अभ्यास नाही ईडीचा वगैरे, माझा काही फार संबंध येत नाही या सगळ्या गोष्टींशी.
तर राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्या याच आहेत की आम्हाला अपेक्षित होतं, कारण गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक जे काही उघडपणे बोलत होते पत्रकार परिषदांच्या माध्यमातून, त्यानंतर ही कारवाई होणं अपेक्षित आहे आणि आम्हाला याचं काही आश्चर्य वाटत नाही असं सुप्रिया सुळेंनी दिलेली प्रतिक्रिया. याच संदर्भात अधिक बोलूयात. ईडी कार्यालयाच्या बाहेरून आमचे प्रतिनिधी शंकर आनंद सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेत. शंकर, आताची स्थिती फार गंभीर आहे, ईडीच्या कार्यालयाबाहेरची गोंधळ फार वाढतोय, आक्रमक झालेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि काय सुरू आहे?
देखिए, केंद्रीय जांच एजेंसी ईडी की टीम लगातार पूछताछ कर रही nawab malik से। इसके साथ ही ईडी के रडार पर तकरीबन 7 से 8 ऐसे आरोपी हैं जिसका संबंध का।